श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. श्री खंडोबा हे आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत आहेत. खंडेरायांचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे 6 दिवस साजरे केले जाते. ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्र हे 9 दिवसांमध्ये साजरं करत असतो, तर त्याचप्रमाणे खंडोबाचे नवरात्र हे सुद्धा मार्गशीर्ष महिन्यामध्ये 6 दिवस साजरे केले जाते. शारदीय नवरात्रामध्ये आपण आपल्या कुलदेवीची म्हणजे आपल्या आईची सेवा करत असतो. शारदीय नवरात्रामध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा करून सर्व कुळाचार हे करत असतो. तर ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रामध्ये आपल्या कुलदेवीची आईची सेवा करतो, तर त्याचप्रमाणे आपल्या कुलदैवतेची म्हणजेच आपल्या वडिलांची सुद्धा सेवा आपल्याला करायची असते. नुसतंच आपल्या कुलदेवीची आईची सेवा करून होत नाही, तर आपल्या कुलदेवाची सुद्धा सेवा म्हणजे आपल्या वडिलांची सेवा सुद्धा आपल्याला करावी लागते. आपल्या कुलाची देवी ही आपली आई असते आणि आपल्या कुलाचे दैवत हे आपले वडील असतात. म्हणून ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रामध्ये आपल्या कुलदेवीला आपल्या आईला मान देतो, तर त्याचप्रमाणे या मल्हारी नवरात्रामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवाची म्हणजेच आपल्या वडिलांची सेवा करून त्यांनासुद्धा मान द्यायचा असतो. आपल्या सांसारिक जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व दूर होण्यासाठी फक्त आईची सेवा करणं, कुलदेवीची सेवा करणं इतकंच पुरेसं आहे का, तर नाही. कुलदेवीच्या सेवेसोबत आपल्याला आपल्या कुलदैवतेची सुद्धा सेवाही करावी लागते. आपल्या संपूर्ण कुटुंबावर जेव्हा आपल्या कुलदेवीची आणि आपल्या कुलदैवतेची कृपा असेल, त्यांचा आशीर्वाद असेल, तेव्हाच आपल्या जीवनातल्या सर्व अडचणी या दूर होतात. आपल्या कुलदेवीची आणि कुलदैवतेची सेवा केल्यानंतरच आपल्या जीवनातल्या साऱ्या अडचणी, समस्या या दूर होतात. ज्याप्रमाणे आपण कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन तिचा मानसन्मान करतो, तर त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवतेच्या मूळ स्थानावर जाऊन सुद्धा आपल्याला या देवतेचा मानसन्मान हा करायचा असतो. वर्षभरातून निदान 1 ते 2 वेळेस तरी आपण आपल्या कुलदेवीच्या आणि कुलदैवतेच्या मूळ स्थानावर जाऊन त्यांचा मानसन्मान हा केलाच पाहिजे. तेव्हा त्यांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात आणि आपल्या जीवनातल्या सर्व अडचणी, समस्या या दूर होतात. बऱ्याच घरांमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा ही केली जाते, पण कुलदैवतेची सेवा ही काही होत नाही. आपल्या कुलदेवीसोबत आपल्या कुलदेवतेची सेवासुद्धा आपल्या घरामध्येही आपल्याकडनं झालीच पाहिजे. तर आता येत्या 2 डिसेंबरपासून मल्हारी नवरात्र हे सुरू होत आहे आणि 7 तारखेला चंपाषष्ठी आहे. तर या खंडोबाच्या नवरात्रामध्ये, आपल्या कुलदेवतेच्या नवरात्रामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवाची म्हणजे खंडेरायाची सेवा ही कशी करायची आहे, मल्हारी नवरात्र हे कसं साजरं करायचं आहे आणि ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ करतो, तर आता चंपाषष्ठीनिमित्त आपल्याला या मल्हारी नवरात्रामध्ये मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पारायण पाठ कसे करायचे आहेत याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवशी देवदीपावली साजरी करून पुढे चंपाषष्ठीपर्यंत खंडोबा नवरात्र हे साजरं केलं जातं. खरं तर हा षडरात्रोत्सव असतो, पण तरीही त्याला नवरात्र असंच म्हटलं जातं. श्री खंडोबा हा शंकराचाच अवतार आहे. चैत्री पौर्णिमेला या मार्तंड भैरवाचा अवतार झाला. मल्हारी, मार्तंड भैरव, खंडोबा, म्हाळसाकांत अशा विविध नावाने हा अवतार आपण ओळखत असतो. मल्हारी मार्तंड हा शिवाचा भैरव अवतार आहे. मणिमल्ल नावाच्या राक्षसांचा संहार करण्यासाठी शंकराने हा मल्हारी अवतार धारण केला. मणिमल्ल या राक्षसांबरोबर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून सलग 6 दिवस खंडोबा देवाने युद्ध केले आणि मार्गशीर्ष महिन्यातीलच षष्टीच्या दिवसाला मणिमल्ल या राक्षसांचा नायनाट करून त्यांच्यावर विजय मिळवला. तो दिवस म्हणजे चंपाषष्ठीचा होय. तर आता या मल्हारीच्या नवरात्रामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवाची सेवा करण्यासाठी मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ करायचे आहेत आणि यासाठी आपल्या घरामध्ये मल्हारी सप्तशती हा ग्रंथ असणं सुद्धा आवश्यक आहे. आपल्या घरात दुर्गा सप्तशती हा ग्रंथ असणं जितकं आवश्यक आहे, महत्त्वाचं आहे, तितकंच मल्हारी सप्तशती हा ग्रंथसुद्धा आपल्याकडे असलाच पाहिजे. आणि हा ग्रंथ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ महाराजांचा केंद्रात, मठात जाऊन हा ग्रंथ तुम्ही आणायचा आहे. आणि या नवरात्रामध्ये चंपाषष्ठीनिमित्त आपल्याला मल्हारी सप्तशतीचे पारायण हे करायचे आहे. या नवरात्रानिमित्त जरी तुमच्याकडे घट बसत असतील किंवा नसतील तरीसुद्धा तुम्ही प्रत्येकाने या मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पाठ हे करायचेच आहेत. आता बऱ्याच जणांचे कुलदैवत हे वेगवेगळे असतील, मग त्यांच्या मनामध्ये असा प्रश्न येईल की आमचे कुलदैवत तर वेगळे आहे, खंडेराय नाही आहेत, मग आम्ही या मल्हारी सप्तशती ग्रंथाचा पाठ केला तरी चालेल का? तर हो, जरी तुमचे कुलदैवत हे खंडेराय नसून इतर दुसरे कुठले असतील तरीसुद्धा तुम्ही मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ केले तरीसुद्धा चालतील. ज्याप्रमाणे कुलदेवीची सेवा ही घरातील कुलस्त्रीने करायची असते, तर त्याचप्रमाणे कुलदेवतेची सेवा ही घरातील मुख्य पुरुषाने करायची असते. पण जर तुमच्या घरातील पुरुष मंडळींना कामानिमित्त मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा पाठ करायला जमत नसेल तर या ग्रंथाचे पाठ महिलांनी केले तरीसुद्धा चालतील. तर आता 2 डिसेंबरला सोमवार आहे, तर सोमवारपासून तर शनिवारपर्यंत आपल्याला मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ करायचे आहेत. तसं तर दर रविवारी घरातील कर्त्या पुरुषाने मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा एक पाठ हा केला पाहिजे आणि तसंच रविवारी उपवास हा केला पाहिजे. पण ही सेवा जर तुमच्याकडनं होत नसेल तर चंपाषष्ठीनिमित्त, मल्हारी नवरात्रानिमित्त या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवाची सेवाही करायचीच आहे आणि त्यासाठीच मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ आपल्याला करायचे आहेत. ज्या घरामध्ये मुलाचे आणि वडिलांचे पटत नाहीत, मुलं वडिलांचं ऐकत नाहीत, त्यांच्यामध्ये सारखे वाद होतात, तर त्या घरामध्ये जर या मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पाठ हे दर रविवारी केले गेले तर त्या घरातील मुलं आणि वडील यांच्यातला जो काही वाद आहे तो दूर होतो. मुलगा आणि वडील यांच्यामधील संबंध हे सुधारतात. आणि तसंच ज्या सेवेकरांच्या घरात किमान दर रविवारी श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण होतं तर तिथे त्या घरामध्ये केलं जाणारे इतर सर्व सेवा म्हणजेच नित्यसेवा, दुर्गा सप्तशती पाठ वाचन, श्रीयंत्रावरच्या सेवा या ज्या काही आपण सर्व इतर सेवा करतो तर त्या सर्व सेवा या सेवेमुळे जास्त लवकर फलद्रूप होतात. कारण मल्हारी मार्तंड हा 64 प्रकारच्या दुष्ट, अघोरी आणि सर्व बाधा शक्तींचा नाश करणारा आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये स्वामींची नित्यसेवा आणि आपल्या कुलदेवीच्या सेवेसोबत मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा पाठ हा जर रविवारी केला गेला तर या सर्व सेवांमुळे आपल्या समस्या या लवकरात लवकर सुटत असतात. आपल्या सांसारिक जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी ज्याप्रमाणे आपल्या गुरूंची, आपल्या कुलदेवीची सेवा करणं महत्त्वाचं आहे, तर तितकंच आपल्या कुलदेवाची सेवा ही सुद्धा आपल्याकडनं घडणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण त्यांच्या आशीर्वादाशिवाय आपले कुठलेच प्रश्न हे मार्गी लागत नाहीत आणि म्हणूनच त्यांची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. आपली कुलदेवी आणि आपले कुलदैवत हे आपल्या कुळाचं रक्षण करत असतात, आपल्या कुळाचा उद्धार तेच करत असतात आणि त्यांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय कुठलेच कामही आपली मार्गी लागत नाहीत, म्हणून आपल्याला त्यांची सेवाही करायचीच असते. तर आता मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा पाठ आपल्याला कसा करायचा आहे, तर या 6 दिवसांमध्ये तुम्ही या ग्रंथाचे 5 किंवा 14 किंवा 22 किंवा 28 पारायणंसुद्धा तुम्ही करू शकतात किंवा मग या ग्रंथाचे किमान 2-2 अध्याय रोज वाचून या नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून रोज 2-2 अध्याय हे वाचून चंपाषष्ठीपर्यंत तुम्ही एक पाठ हा सुद्धा करू शकतात. आणि जर समजा तुम्हाला या ग्रंथाचे 14 पाठ पूर्ण करायचे आहेत आणि तुम्हाला एकट्याला वेळेअभावी ते शक्य नाही, तर मग अशा वेळेस तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून चंपाषष्ठीपर्यंत या ग्रंथाचे 14 पाठ हे पूर्ण केले तरीसुद्धा चालतील. तर या ग्रंथाचा पाठ हा आपल्याला कुठून वाचायला सुरुवात करायची आहे, तर सर्वात प्रथम आपल्याला आपल्या देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे. आणि जर तुमच्याकडे मल्हारी नवरात्राच्या निमित्ताने घटस्थापना ही होत असेल तर त्या घटस्थापनेच्या पूजेच्या मांडणीसमोर तुम्हाला बसायचं आहे आणि हा पाठ वाचायला सुरुवात करायची आहे. आणि वाचताना हा पाठ सर्वात प्रथम आपल्याला श्री स्वामी स्तवन हे पठण करायचं आहे, त्यानंतर मल्हारी कवच, त्यानंतर मल्हारी हृदयस्तोत्र आणि नंतर मल्हारी अष्टक आणि तसंच मल्हारी मार्तंडांचा जो काही मंत्र आहे तो सुद्धा 11 वेळा म्हणून आपल्याला त्यानंतर मल्हारी सप्तशती अध्यायाचे 1 ते 14 जे काही अध्याय आहेत तर ते पठण करायचे आहेत. आणि यानंतर क्षमा प्रार्थना स्तोत्र हे सुद्धा पठण करायचं आहे आणि त्यानंतर खंडेरायांची आरती करायची आहे. तर याच क्रमाने याच पद्धतीने आपल्याला मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा पाठ करायचा आहे. आणि हा पाठ पूर्ण करण्यासाठी आपल्याला जवळजवळ 1 तास हा लागत असतो. आणि जर तुम्ही नवीन पहिल्यांदाच हा पाठ वाचत असाल तर तुम्हाला फार फार 1.5 तास हा लागेल. आणि जर तुम्ही या ग्रंथाचे 2-2 अध्याय हे रोज पठण करणार असाल तर तुम्हाला पहिल्याच दिवशी श्री स्वामी स्तवन, मल्हारी कवच, मल्हारी हृदयस्तोत्र, मल्हारी अष्टक आणि मल्हारी मार्तंडांचा मंत्रजप आणि यानंतर मल्हारी सप्तशतीचे तुम्हाला अध्याय वाचायचे आहेत. मग तुम्ही पहिल्याच दिवशी 1 ते 3 हे अध्याय क्रमशः पठण करू शकतात किंवा 1 ते 2 हे अध्याय पठण करू शकतात आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुढचे 2 किंवा 3 अध्याय हे पठण करू शकतात. ज्याप्रमाणे तुम्हाला वेळ असेल आणि शक्य असेल त्याप्रमाणे तुम्ही 2-2 किंवा 3-3 अध्याय हे पठण करू शकतात. आणि शेवटच्या दिवशी तुमचे जेवढे अध्याय हे राहिले असतील तर तेवढे अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत. आणि या ग्रंथाचा पाठ करत असताना तो आपल्याला एकाच बैठकीमध्ये करायचा आहे.
आणि या ग्रंथाचा पाठ तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकतात. अगदी दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही या ग्रंथाचं वाचन करू शकतात. आणि हे पाठ करताना जर तुम्हाला उपवास करणं शक्य असेल तर तुम्ही उपवाससुद्धा करा. आणि जर तुमच्या तब्येतीला उपवास करणं शक्य नसेल, झेपत नसेल तर तुम्ही उपवास न करता सुद्धा या ग्रंथाचे पाठ केले तरीसुद्धा चालतील. आणि ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना ही केली जात असेल तर त्यांच्या घरामध्ये तर उपवास हे केलेच जात असतील. आणि जर तुमच्या घराजवळ असलेल्या केंद्रामध्ये या ग्रंथाचे सामूहिक पारायण हे जर सुरू असतील तर तुम्ही तिथं जाऊन तुमची सेवाही रुजू करू शकतात. किंवा मग केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला पाठ करणं शक्य नसेल तर घरी नक्कीच करा. आणि या सप्तशती ग्रंथाचे पाठ करत असताना त्याचे नियम आपल्याला काय पाळायचे आहे, तर तुमच्या घरामध्ये घटस्थापना ही झाली असेल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आणि घटस्थापना ही तुमच्या घरामध्ये झालेली नसेल, तुम्ही नुसतेच पाठ करत असाल आणि तेही जर तुम्ही संकल्पयुक्त पाठ करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन हे करावंच लागेल. आणि हे पाठ सुरू असताना आपल्याला मांसाहार हा कडकडीत बंद करायचा आहे, परान्नसुद्धा आपल्याला वर्ज्य करायचं आहे. तर याप्रमाणे हे नियम पाळून आपल्याला या ग्रंथाचे पाठ करायचे आहेत. मल्हारी मार्तंडांची अगदी साधी सोपी ही अशी सेवा आहे. या सेवेने मल्हारी मार्तंड हे आपले कायम संरक्षण करत असतात, आपल्या पाठीशी कायम उभे असतात. आणि आपल्या कुलदेवाची सेवा केल्याने आपल्या सर्व सांसारिक जीवनातील अडीअडचणी, समस्या या दूर होत असतात. जसं की मुलांचा विवाह न जमणं, मुलांना नोकरी न लागणं, संततीप्राप्ती न होणं, कुटुंबामध्ये आर्थिक अडचणी जाणवणं, घरात मुलगा आणि वडील यांचं न पटणं, सतत वादविवाद होणं, यासारख्या ज्या काही समस्या आहेत तर त्या सर्व समस्या आपल्या कुलदेवतेच्या सेवेने नक्की दूर होतात. आणि म्हणूनच इतर वेळी जरी आपल्याकडनं ही सेवा आपल्या कुलदेवतेची घडत नसेल तर आता चंपाषष्ठीनिमित्त मल्हारी षडरात्रोत्सवानिमित्त आपल्या कुलदेवतेची सेवाही नक्की करा. तर याप्रमाणे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की मल्हारी मार्तंड षडरात्रोत्सवानिमित्त आपल्याला मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ कसे करायचे आहेत याबद्दल संपूर्ण माहितीही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.